करायला पाहिजे होय.
बॅग बॅग गाणे बॅग धर, गाणे बॅग धर, गाणे बॅग धर, गाणे बॅग धर, गाड्या.
धरले.
अरे त्यात मोबाईल आहे, पलट आहे. तास दीड तास आपण वाट बघितली ते फक्त ह्या सीनसाठी. Good morning, welcome back to YouTube channel. तर कसं तुम्ही सगळे? तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आज आपण जाणार आहे kalsubai trek. तर आपण रूम घेऊन राहिलो तर कळसुबाईच्या एकदम पायथ्याला. तर मस्त पैकी आपण कळसुबाईच्या पायथ्याला राहिलो. तर हे हॉटेल होतं काकांचं इथं.
बेन आणू बाब्या.
इकडं आपल्या कार्यकर्त्याचा फोटोशूट चाललेला आहे. तर असंच तर आपण पण थोडेसे फोटो काढू.
अजून दुखायचं, दुखायच्या.
आणि कळसुबाई ते वर दिसते बघा कळसुबाई. तर इकडे ट्रेक असणार आहे पूर्ण. तर आता आपण सकाळी नाश्ता करून निघणार आहे ट्रेकसाठी. हार्ड होणार आहे.
ऋषा, ए ऋषा, एवढं डोंगराला ह्यो आहे
खतरनाक वातावरण आहे भाई, खतरनाक.
कुठला आहे नक्की?
पलीकडे गाव दिसते छोटस.
चला बाजूला. हेलो गाइस, तो आज हम जाने वाले थे ऊपर, पर क्या हुआ कि सुबह सुबह बहुत बढ़िया कड़क ऐसी बारिश गिर रही थी.
कैसे है आप लोग?
आपण मी मराठीत ब्लॉग बनवलाय.
मराठीत बनवलाय का? तर थोडक्यात हिंदीची आई.
रात्री भांडणं झाली त्यामुळे जरा
हा, आणि हा नराधम, ह्या नराधमामुळे आम्हाला उठायला खूप लेट झाला बघा मित्रांनो.
तुम्हाला गजर लावा येत नाही काय?
काय झालं काय माहितीये का, सांगतो
होय रे,
ए
तुम्हाला.
गजर लावा येतो का तुम्हाला?
जरा इकडे कर रे कॅमेरा. काय जसं तुम्हाला सकाळ सकाळी उठता उठता लय वेळ झाला. काय सांगायचं तुम्हाला, ह्या नराधमानं सगळा घोटाळा गेलाय. आणि ह्या नराधमाला मी आता सांगतो, माझ्याकडे 35 एकर जमीन आहे, 5 एकर भुकीन, पण तिचं काय रे चुकला आहे घातली.
सुट्टी देणार इच्छा गावात
अरे अशी लय आली न लय गेली काय.
ते ना भाई.
आणि अशी आम्ही 40 एकरा घेतलेल्या.
ए ए कळसुबाईवर याला कडे लोट करू.
काय का
कडे लोट आहे तुझा आता, उचल बांगडी करणार तुझी.
कळसुबाईवर कडे लोट करू.
लोटांगण लोटांगण करत येऊया का?
कडे लोट, कडे
इकडे कर.
काय माहिती आहे तुला?
लोट म्हणजे वर टाकायचं खाली.
शिकलाय का इथे? आम्ही आपण लोटांगण करून यायला
अहो काय झालं सांगतो मला, 1:30 वाजता उठून 3 वाजता निघायचं प्लॅनिंग होतं, पण ह्या नरदामुळे काय झालं, सुका पाटल्याचं ह्यानं ती इंटरव्ह्यू ऐकल्यामुळं ह्यो बांध भरून आला होता.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
काय लागायचे.
सकाळी 3ला आपल्या ट्रेकिंगला जायचं होतं, कारण की आपल्याला सनराईज बघायचा होता.
काढ पटू तू सरा
पण सनराईज ह्या गाण्यामुळे आपल्याला बघू शकलो नाही आपण.
अरे आमचं काढ की क्लास रे.
गाण्याने कोणाला झोपून दिलं नाही काल रात्री 2 वाजेपर्यंत. 3ला जर ट्रेकला जायचं होतं आणि झोप महत्वाची होती. दिवसभर आपण 400 किलोमीटर गाडी चालवली.
त्यामुळं रात्री झोपलो तसं आता सकाळी 7:30ला उठलो डायरेक्ट. आता वाजले सकाळचे 8. आपण ट्रेकिंग नाश्ता करून ट्रेकिंग करणार आहे चालू.
हे बघा ऋषी रायडर, त्याला ह्यो मस्तीचा बोकुड आहे, बोकुड मस्तीचा बोकुड आहे.
नाही, बादशाह सुपरस्टार बोले तो गेम ओव्हर.
हा
तर आपला नाश्ता आलेला आहे, बघू शकता.
अरे बाकीच कुठे ती कापडी?
बाकीच गाबडी आहे त्याच रात.
तुम्हाला गरम गरम खा वाटत ना, गार झाल्यावर खा वाटत तुम्हाला.
गार झालं पोहे, गार झालं.
फोटो महत्वाचा आहे.
अरे
अरे फोटो काय पुन्हा काढा येते.
फोटोशूट महत्वाचं होतं, वातावरण परत चेंज होतंय.
येड्या वातावरण संध्याकाळपर्यंत येते.
वातावरण चेंज होतं परत.
तर काय हा फोटो बरं ही लोकेशन नाही गरम गरम खाण्याची मजा येते कशात नाही.
पोहे काय, पोहे परत खाय येत रे.
खा खा मग.
खा मग, तू खातोय ना, बस झालं.
हे ताला येतो तालाला.
होय
नाराज केला लागा डॉग्याला,
ए पिंट्या इकडे पिंट्या,
उरा इकडे इकडे.
डॉग्याला नाराज केला.
काय देऊ तुला? काय पाहिजे सांगायचं? पोहे का वडापाव? काय पाहिजे? अय अरे काय पाहिजे दादू?
खीर पाहिजे, खीर पाहिजे होते, खीर.
त्याला बिस्किट पोडा देऊ घे. बिस्किट पोडा
खाणार आहेस का चुरमुरे? का पोहे खाणार आहेस? काय खाणार आहेस? काय बी चालतंय का?
त्याला नुसतं एक पाव द्या, पावाचं पैसे द्या, 5 रुपये पाव द्या, पाव द्या त्याला.
बरं धर इकडे धर, पोहे धर. चल थांब जरा, कुठे गेलं?
बिस्किट दादा बिस्किट पोडा द्यावं एक पार
थांब जरा, थांब, देतो तुला पोहे. खाशील का? नाही खाल्लंस तर मग
मारते.
मग वर यायला लागल मग तिकडे कळसुबाईवर
उजव्या उजवा हात मग, उजवा हात मग. धर
खाते का?
ती आहे ना. आता कसं वागा
हा जिंकला जिंकला.
असं.
नाही वे, तेवढंच वे. अरे काय की हा.
तर आपला नाश्ताही झालेला आहे. तर सकाळच्या वाजले तर 10. आज आपण सनराईज तर बघू शकलो नाही, पण सनसेट आपल्याला आज बघायचं आहे काय पण करून. त्यामुळं निवांत चाललो आहे आपण, संध्याकाळपर्यंत थांबायचं आणि सनसेट बघूनच यायचं माघारी रात्रीचं. आणि उद्याच्या दिवसाचं राईड असणार आहे आपला मोस्ट डेंजरस फोर्ट म्हणजे आपला हरिहरगड. तो पण ब्लॉग एकदम खतरनाक असणार आहे, तर एक सुद्धा ब्लॉग स्किप करू नका. काय चला दादा, पार्किंग कुठं आहे? कुठं? तर इथं करूया आपण बाईक स्पार्क्स. असं लावते का?
हो, मी 2 मिनिट थांबतो.
चुना आणि पत्ती असते.
मित्रांनो, चेक करू शकता आपला ऋषी ब्लॉगर असा भांग पाडताना गावलाय सपशेल.
सर सर चालू कर ना हे लोचा सगळं.
मग भांग पाडायचं नाही काय लगा, इलिगल काम करत असलं का सगळं.
चला.
नाही लाग बसत ना.
तर काय आता हे बाटल्या ॲडजस्टमेंट चालू आहे, बॉक्सच घेतलं बाटल्याचं. एवढं गुरागत पाणी पिणार आहे ते सगळेजण.
ते हमाल ते हाडी काय म्हणते त्याला बेगारी
तिहाडी हम हे तिहाडी, ते कुठलं गाणार ते पुष्पामधलं तिहाडी.
कुली कुली
दम है तो रोक दिखा शेखावत, रोक लिया तो छोड़ देगा मैं सिंडिकेट.
दम हे तर कावत
उठाएगा बाटली कमाएगा दिहाड़ी, आई शपथ आखी जिंदगी करेगा हमारी.
शिवशेखावत आहे. हमाली आहे घातली. हे हमाल झालाय बघा आता, हमाल दिल झालाय, हमाल दिल. याला बकरा बनवला बळीचा, बॅग घ्यायला लावली याला.
दोन आहे काय
आता ही चॅलेंज असं आहे की कंटिन्यू बॅग वर घेऊन जाणार आहे.
दोन नाही बाई, एकच आहे.
बघूया नाही बघूया. ए ऋषी ताकद किती बघायची, कंटिन्यू बॅग वर परत यायची.
मिडल पर्यंत सांगितलं मला.
येताना मी आणतो वाटलं तर. हा
हो हो, या हा येताना बाब्या.
बाटल्या संपल्या म्हणून असं वाटतं राजगडचं ट्रेक असल्यासारखे. ते नाग्या राजगड असं होतं की
तिथनं वर गेलो आपण गाडी लावून.
वासोटा पण असं होता, वासोटा पण. तर एकंदरीत आपण सकाळी 3ला निघणार होतो ट्रेकिंगला सनराईज बघायसाठी, पण बरं झालं आलं नाही, कारण आता जे जे रात्री वर गेलं तिथे येताना सांगतात की सूर्य दिसलाच नाही, आभाळच होतं नुसतं.
हा आयो
बरं झालं आपण झोपा काढल्या नाही तर
मग काय.
माझ्यामुळे झोपा काढल्या तुम्ही,
काय नाही, तुझ्यामुळे झोप झाली नाही पूर्ण.
माझ्यामुळे तुम्ही झोपा काढल्या नाही तर नाहीतर तुम्ही तीन उठून पाहिला.
असं पण 8लाच उठणार होत. लोहा पावसात कसलं पाणी जात असेल इथं ना हे विरेन तर काय 10% 10% झाले ओनली.
हे बघ की खाली
भावानं दिसते तेवढा सोपा ट्रेक नाही, लयच भयानक आहे. आतापर्यंत सगळ्यात खतरनाक वाटलं तर आपल्याला वासोटा, वासोट्याचं 10 पटीनं खतरनाक आहे बाबा. Kalsubai trek शहराला अजून काय झालं, मस्त 30% झालेला आहे कंप्लीट, 70% बाकी आहे अजून. हा हा
भावानो, तिसातच 200% फाटली.
काम तमाम. माउंट एव्हरेस्टवर चढल्या वाटायला लागले. हा माउंट एव्हरेस्ट नाही, केटो आहे केटो.
आत्ताच वाटतंय स्वर्गात आले. गाण्या घालून आला लेगिन्स.
चकात
आमची आता इथंच हालत बेकार झाली आहे. अजून वरती आहे. नाही नाही, चल राहू दे, पुन्हा खात खात दम लागतो.
बघा, हे वेगळ्या पायऱ्या आहेत, पाय जातो बरं का एकदम गाण्या, लक्ष देते वर हे अंदाजा. त्या पायऱ्यांमध्ये हे नुसतं अँगल आहेत.
बाब्या बास का बाब्या?
ये हा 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 बस बस.
गेला टप्पा दाखवतो मला कसं
तर हे चेक करा. आता आम्ही 50% वर आहे, अजून 50% बाकी आहे वर, अजून लांब आहे तिकडं, दाखवता येत नाही. इथून एवढं उंच दिसतं तर वर गेलो काय सीन असेल तर वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला डायरेक्ट.
धोक्यामुळे दिसत. शपथ.
हे बघा, सरळ एकदम चढ आहे, खतरनाक असेल.
आपण हे करायला पाहिजे होय.
बॅग बॅग गाणे गाणे बॅग धर, गाणे बॅग धर, गाणे बॅग धर, गाणे बॅग धर, गाड्या गाणे बॅगला चेन लाव.
धरले.
बॅग शुभम होते, शुभम होते बॅग. अरे त्याच मोबाईल आहे, पलट आहे. पाणी होत, पाणी होत, पाणी ओतलं पळतोय, पाणी ओतलं पळतोय.
हे धर शुभम तुझ्याकडे.
हे काय नाही,
शुभ्या धर.
काठी पण नाही त्यांची.
काठी काठी आहे का? काठी आहे का? हे चल चल.
पाणी होत, पाणी होत, पाणी टोपण दिलं घरी इथं.
थांब तिथे हाय माझ्याकडे.
बाया बॅगा सांभाळा बरं का.
बॅगा बॅगा बाब्या गोप्रो कशी आहे घाल्या. गोप्रो जर काय झालं बाब्या
गोपर झालं मांढर उरण फेकून देणार खाली.
हे काय करू माहिती इकडे
काय करूया? मला वरती बेती. ए शुभ्या काय करू नको तू, तू काय करू नको. शपथ बाबा काय दिसतोय बाब्या.
नाव काय?
बाब्या आगावील बाब्या.
पेज आहे नक्की पाठवा सर.
चला
हे काय हे असलं टावर आहे इथे, इथे जिवंत टावर.
या इकडं बाब्या, या इकडं.
डॉगेश भाई, डॉगेश भाई नाही म्हणलं तर मग बस ना आपलं आमच्या बरं आहे.
वाट दाखव.
वाट दाखवत चालला.
I am following dog bye.
We are following Dogesh भाई.
सगळे ते चौघ
we चौघ जण फॉलोविंग
डॉगेश भाई अपना भाई कू.
डॉगेश बोलले कोण आहे भाऊ.
ए शुभ्या इकडे, ए शुभ्या इथनं जाऊ, इकडे जाऊ.
पायाचं गिटार झाले ना,
ए शुभ्या कुठनं?
पायाचं गिटार झालंय, पायाचं हिंदुस्थान झालाय तुझ्या, माझ्या पायाचं हिंदुस्थान झाला.
ए शुभ्या इकडे चल. शुभ्या इथनं चल.
ती हिंदुस्थान
पायाला खचार खचार.
इसले बघ हिंदुस्थान तुझ्या पायाचा. हा कसा वास आला?
क्या हुआ?
शुभ्या हागल्याला वासाला.
दया कुछ तो गड़बड़ है, दया कुछ तो गड़बड़ है.
कुछ तो गड़बड़ है दया, इसका मतलब समझे कि डॉगेश भाई इधर
डॉगेश भाई यहाँ सूंघ रहा था, क्या गड़बड़ है?
क्या सोना है इधर खोद दूं क्या?
सूंघ रहा है.
बुलाओ जेसीबी. गणेश भाई.
दया कुछ समझे,
दया
<laughs>
दया कुछ समझे,
दया नहीं समझा, दया नहीं समझा.
दरवाजा तोड दो.
दया कुछ तो गड़बड़ है. दया
खोदना पड़ेगा बबीता.
खोदो यहाँ पे, फ्रेडी फ्रेडी यहाँ पे खोदो.
कुछ समझे दया? हाँ सर, इसका मतलब है।
तर मित्रांनो अजून 10-15 मिनिटं आहे ट्रेकिंग. हा कमीत कमी 3 तास लागले.
आपलंच आहे ना मॅगी?
तर भुका एवढं जाम लागलेत, मॅगी खाऊया
किती आहे मॅगी?
50 किती मॅगी?
आणि जरा एनर्जी येईल मॅगीमुळं,
एक पुडा फक्त.
जरा एनर्जी येईल. हे बघा, हे पावसानं भिजले नाही तर घामानं भिजले.
आता काय
हा हा तरी अजून 4 मेंबर मागं जायते. ते 4 मेंबर, 4 नाही 3 मेंबर मागं आहेत, नागा, ऋषी आणि ओमन. त्यांना याला मला वाटतं अजून 2 तास लागणार आहे.
फुलवंती फुलवंती खमा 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 खमा.
खमा खमा. किरकोळ राहिलं आता, किरकोळमध्ये
अरे बाबा
तरी किरकोळ अर्धा तास लागणार आहे. हा
आता याला मागलेला. हा बाबा,
आज की बा आले का आता मागलेला, आज की बा आले का,
हा आता याला मागलेला आराची जो आगल्याला.
आज की बा आले का. उफ.
चल येशील, चल ये वर.
हा
हो भयानक, अचानक भयानक.
बघू शकता खोल दरी आहे. सर्वांनी येताना जरा काळजी घेऊन या.
हे पलीकडच्या पायरीन जाऊया. पलीकडच्या पलीकडच्या अशा सप्पा येते.
होय
हा झालं, थोडं राहिले आता.
पण हे चढाई भारी आहे.
इथनच इथनं चल, इथनं शुभम इकडे चल,
नाही, पलीकडचं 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 ते व्हिडिओ पलीकडचं असते ते. ते कुठं चल इसले इकडून, इकडे असते इसले, चल की.
आपण इकडे जाऊ. चल चल आपण जाऊ इकडे बघ.
मग आमचा व्हिडिओ कॉल वरनं जाऊन मग आमचं
ए लगा शुभ आ गळाला रस्ताच नाही.
एवढं उंच आम्ही आलो, पण खाली काय पण बघू शकत नाही, एवढं धोका आहे ना, जमीन दिसणारच नाही तुम्ही.
अरे बघ की बघ खेळ दुःख.
अय शपथ किती खोल आहे बघ की, भयानक. आता हे मग व्हिडिओत किती दिसतंय काय माहित, पण रिअलमध्ये असले एवढं खोल आहे.
हो इथनं बाबा बाबा इथनं क्लिअर दिसतोय.
तर आता लास्टचं पॅच राहिला एवढाच, एवढं झालं की आपण सर करतोय kalsubai trek. कसं वाटतंय मग?
भारी वाटतंय.
पण चढायला 3 तास गेलं, 3 तास गेलं, 3.
लय टाइम गेला, पण शेवटी केलं, काय विषय नाही. कळसुबाई म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आपण पार केलेला आहे. अशाच तऱ्हेने एक दिवशी माउंट एव्हरेस्टला पण आपण जाऊ नक्कीच. मोठं बोलायचं पण करतो, पण दुसरं कुठं तरी जाऊ, <laughs> माउंट एव्हरेस्ट काय जाणार नाही आपण. तिथे एवढे भयानक होते, माउंट एव्हरेस्ट तर 10 पटीनं लांब आहे, उंच आहे. चला.
आलं बघ माग.
लवकर चल.
चला.
चला चल का नाही. तर आपण लास्टचा टप्पा पण पार करत आलोय. तर वरती एक मंदिर आहे. हा चला या विशाल शेट, या या या.
इकंड इकंड या इकंड.
लय माझ्या इकडून.
हा.
हो, मंदिर आलं, जवळ आलोय आपण. खूप खतरनाक फिलिंग ते भावांनो, खरंच.
बली की जय.
मंजिलपेक्षा जे सफरची मजा म्हणते ते का ना, सफरचीच मजा जास्त आहे. सफरचंद झालं का, पण असू दे, It's okay, विषय काय विषय नाही.
सफरचंद झाला वरती येईपर्यंत. इकडे इकडे तिकडे.
मंजिल से ज्यादा सफर का मजा आता है मेरी जान. <laughs> म्हणा का.
बाबरा.
फायनल भावांनो आपण पोचलो शेवटी कळसुबाई शिखरावर.
परत घालतो रे तो.
तर पाय पुढे पण आलेला.
काय झालं? मी काय म्हणलो, मी आधीच म्हणलं शिब्याला.
ओहो हो, काय सुद्धा दिसत नाही अशाच तऱ्हेनं. थोडे धुकं क्लिअर व्हायची वाट बघूया, त्यानंतर तुम्हाला स्पष्ट दाखवतो खाली किती उंच आहे आपण ते.
2,000 years later.
तर भावांनो तास दीड तास आपण वाट बघितली ते फक्त ह्या सीनसाठी. एक मिनिट सीन दाखवतो मला. ह्या व्ह्यूसाठी आपण तास दीड तास फक्त वाटच बघत आपण वर बसलो होतो, कधी हा व्ह्यू बघायला भेटेल म्हणून. तरी आता व्ह्यू चेक करा,
ए शुभ्या, तो कोकण काढाय का शुभ्या?
व्ह्यू बघा एकदा. पैसे फिटले वावा, एवढे हार्ड ट्रॅकिंग केलेले आपण सगळे वावा फिटले हार्ड.
आता माकडांच्या स्टाईलमध्ये माकडं पळवायची बघा.
जरा ये.
माकडं आपल्याला भ्या घालतात, त्यांना भ्या घालणार आहे आपण.
ये.
बॉस आला, बॉस आला.
बॉस आलोय, बॉस आले, नादा लागू नको.
बॉस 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 येऊ.
बॉस आहे
हातात गडी घालून बसला.
रगेला बरं का ह्यो?
ना, बॉस आहे तो.
बाकीचे बाकीचे.
ए बॉस आहे, त्याच्या नादाला लागू नको.
बॉस आहे, बॉस आहे. डोळ कसं करतोय? बॉस आहे, बॉस आहे.
तुटला सगळे तुटतील आपण.
त्यांचा मेन आहे, मेन आहे, मेन आहे. घर घर पण वा वा. बॉसचे फाटले लागा. बॉस बॉस लागा, गेला पळून लागा.
मी म्हणलं आता अंगावर येतंय का लागा?
आय घालू, बेल नाही घालू.
बेल नव्हतं, बेल नव्हतं, बेल नव्हतं.
उठले एकदम.
तर भावांनो, आजच्या ब्लॉगचं करू इथेच एंड.
परत शक्य नाही वर येणं.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.